मी आमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय उपेंद्रजी कोठेकर साहेब, संघटन मंत्री भाजपा विदर्भ तथा ज्येष्ठ लेखक, आमचे मार्गदर्शक आदरणीय कोठेकर साहेब यांनी अध्यक्षीय पुष्प गुंफावं.
आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती आदरणीय वामनरावजी फाये यांच्या 70 वाढदिवसानंतर हा जो अभिष्टचिंतन सोहळा इथे आपण आयोजित केलेला आहे, या प्रसंगी आत्ता यांचं ओजस्वी वक्तृत्व आपण ऐकलं, असे आमचे महाराष्ट्राचे युवा तरुण कीर्तनकार सोपानदादा कनेरकर, माझे मार्गदर्शक विश्व हिंदू परिषदेचे ज्येष्ठ प्रचारक प्रशांत हरताळकरजी, ज्यांच्याकडनं सहकार क्षेत्राच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत असे गडचिरोलीच्या मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आमचे मित्र पंचवीस सावकार कोरड्डीवार, विनायकजी सुरतने, डॉक्टर सेना बुद्धे, मोहनजी अमरकर, इथे उपस्थित प्राध्यापक नरेंद्र आरेकरजी, चैत्राम लखनेजी, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय किसन नागदेवेजी, विद्यमान अध्यक्ष रमेश भारसागडेजी, माजी आमदार डॉक्टर उसेंडीजी, उपस्थित वामनरावजीचे सर्व स्नेही, संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे प्रशांतजी, पंचायत अशी असते की अध्यक्ष जो असतो त्याच्या डोक्यामागे ताप असा असतो की सगळ्यांचे भाषण एकत्र त्याच्यामध्ये ऐकले पाहिजे. आणि त्यानंतर ज्यावेळेला तो भाषणाला उभा राहतो त्यावेळेला लोकांना वाटतं की याचं भाषण केव्हा एकदा संपतं, आपण केव्हा एकदा जातो. आणि जेवणाचा जर विषय असेल तर जेवणाच्या सगळ्या भाज्यांचे वास इकडे येत असतात आणि त्यामुळे कधी एकदा याचं भाषण संपेल आणि आपण जेवणावर तुटून पडू, अशा प्रकारच्या सगळ्या वक्त्यांचे भाषण झाल्यानंतर अध्यक्ष ज्यावेळेला उभा राहतो त्यावेळेला श्रोत्यांच्या चेहऱ्यावरचे भाव असतात. आता मी राजकारणामध्ये आहे आणि राजकारणामध्ये असल्यामुळं अशा प्रकारच्या वाढदिवसाचे कार्यक्रम हे मला नवीन नाही आहेत. आजकाल तर असं झालं आहे की सोशल मीडियाचा जमाना जेव्हापासून सुरू झालेला आहे तेव्हापासून वाढदिवस रोज कोणाचा ना कोणाचा तरी वाढदिवस, कोणाला ना कोणाला तरी शुभेच्छा, आणि हे जे आपण फ्लॅग्स जे अत्यंत स्वस्त झालेले आहेत, तर कुठल्या ना कुठल्या तरी चौकामध्ये कोणाच्या ना कोणाच्या तरी वाढदिवसाचे फ्लॅग्स, आणि मला आठवतं की ज्यावेळेला फ्लॅग्स पहिल्यांदा आले नागपूरला, भारतीय जनता पार्टीचं राष्ट्रीय अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनाचा जो बॅकड्रॉप आहे तो त्या पहिल्यांदा आपण फ्लॅक्सवर करावा असं मला एकाने सुचवलं आणि त्यांनी सांगितलं की नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं बॅकड्रॉप आपण तयार करू शकतो. मी विचारलं मग किती खर्च येईल? त्यामुळे 70,000 रुपये खर्च येईल आणि तो नागपूरमध्ये होणार नाही, मुंबईमधला बॅकड्रॉप आपल्याला करून आणावा लागेल. आम्ही मुंबईतला बॅकड्रॉप करून आणला. आज पाहतोय की 200 ते 500 रुपयामध्ये फ्लॅक्स तयार होतो आणि त्यामुळं ज्यांचे चेहरे कधी कोणी पाहिले नाहीत, ज्यांचं नावही कोणाला माहीत नाही, अशा लोकांचे सुद्धा वाढदिवस चौका चौकांमध्ये साजरे झालेले आपण पाहतो आहोत. एका अर्थाने हा काळाचा महिमा आहे. पण आजचा वामनरावांचा जो वाढदिवस आहे हा वाढदिवस या सगळ्या वाढदिवसांना अपवादात असा एक वाढदिवस आहे, कारण ते केवळ 70 वर्षाचे झाले म्हणून हा वाढदिवस नाही आहे. तर या 70 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी काय अर्जित केलेलं आहे, त्यांनी या समाजाला काय दिलेलं आहे, या परिसराचा या भोवतालाचा त्यांनी जो विकास केलेला आहे, मग सामाजिक विषय असेल, आर्थिक विषय असेल, शैक्षणिक विषय असेल, या सगळ्या विषयांच्या अनुषंगाने या भोवतालची जी प्रगती त्यांनी केलेली आहे, मला वाटतं कुठेतरी हे जे सगळे त्यांनी काम केलेलं आहे या त्यांच्या तपश्चर्येचा आज आपण सत्कार करत आहोत आणि त्याकरता हा मोठा जनसमुदाय इथे एकत्रित आलेला आहे. आणि त्यामुळे थुतरट वाढदिवस जे आहेत त्या वाढदिवसाची आणि आजच्या वाढदिवसाची तुलना करण्याचं काही कारण नाही. आज या भागामध्ये माझाही जवळपास एक 25 वर्षापासून या जिल्ह्याशी संबंध आहे, किंबहुना भारतीय जनता पार्टीमध्ये विदर्भामध्ये काम करत असताना एक 25 वर्षापूर्वीची 30 वर्षापूर्वीची जी स्थिती आहे आणि आज भारतीय जनता पार्टीची जी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल किंवा प्रामुख्याने विदर्भामध्ये जी स्थिती आहे, आज आपण पाहतो की गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचा एका अर्थाने बोलबाला सगळीकडे आपण पाहत आहोत. या ज्या जिल्ह्यामध्ये आपण बघतो, गडचिरोली जिल्हा एका अर्थाने विदर्भातला सगळ्यातला मागास जिल्हा म्हणून ज्याचं वर्णन केलं जायचं आणि गडचिरोली जिल्हा काय संपूर्ण पूर्व विदर्भात आहे. आज या पूर्व विदर्भामध्ये एकेकाळी काँग्रेसचा असलेला बालेकिल्ला आज आपण पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये याचं भगवेकरण झालेलं आहे. आणि हे भगवेकरण का झालं, भारतीय जनता पार्टीचा बोलबाला का झाला, आज दिल्लीपासून गल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे किंवा जो मागास जिल्हा गडचिरोली किंवा संपूर्ण पूर्व विदर्भ आणि विदर्भ असेल, या विदर्भामध्ये आज जे भारतीय जनता पार्टीचं काम दिसतं आहे ते भारतीय जनता पार्टीचे माझ्यासारखे कार्यकर्ते किंवा विद्यमान कार्यकर्ते, हा आमचा कोणाचाही प्रताप नाही आहे, तर वामनरावांसारखे जे कार्यकर्ते आहेत, ते विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असतील, बजरंग दलाचे कार्यकर्ते असतील, संघाचे कार्यकर्ते असतील, संघाचे प्रचारक असतील, या सगळ्या लोकांनी त्या काळामध्ये जे रान उठवलं या सगळ्या मंडळांनी त्या काळामध्ये जनजागृती केली. राम जन्मभूमीचं आंदोलन असेल की जे आंदोलन खऱ्या अर्थाने केवळ अयोध्येमध्ये मंदिर निर्माण होण्याकरता आंदोलन नव्हतं, तर ते एका अर्थानं भारताच्या अस्मितेच्या जागरणाचं आंदोलन होतं. आणि या आंदोलनाच्या निमित्ताने संपूर्ण जे जनजागरण पूर्ण विदर्भामध्ये किंवा देशामध्ये झालं, आज आपण पाहतोय की त्याचं फलस्वरूप आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं सरकार आपण सगळीकडे पाहत आहोत. आणि त्यामुळे एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस वामनराव सारखा की जो गरिबीतनं पुढे आलेला आहे, फार शिकलेला नाही आहे, मोठा व्यावसायिक नाही आहे, पण सचोटीच्या आधारावर असेल, प्रामाणिकपणाच्या आधारावर असेल, तपश्चर्याच्या आधारावर असेल, एक आपलं नाव या संपूर्ण परिसरामध्ये निर्माण करतो की ज्या भागांमध्ये किंवा ज्या ठिकाणी आजकाल जातीपातीचा बोलबाला असताना सुद्धा कुठल्याही जातीचं पाठबळ नसताना केवळ सेवेच्या आधारावर एक मोठं विश्व निर्माण करतो. मला वाटतं की हा सत्कार हा त्यांनी केलेल्या कामाचा सत्कार आपण करत आहोत. आज सगळीकडे पाहत आहोत आपण की मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा मोह सगळीकडे दिसत आहे. पण ज्या काळामध्ये वामनरावांनी कामाला सुरुवात केली असेल, मला आठवतं की अभावाने कार्यकर्ते आढळायचे आणि गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये एक मोठं भयाचं वातावरण त्या काळामध्ये होतं, आजही काही प्रमाणामध्ये आहे. पण अशा याच्यामध्ये जिथे सातत्याने भीतीचं वातावरण होतं, सातत्याने लोकांना थ्रेट मिळायचे, ज्या वेळेला संघ आणि भाजपाला वाईट टाकण्याचे दिवस होते, ज्या वेळेला दगड खाण्याचे दिवस होते, त्याही काळामध्ये या सगळ्या लोकांनी अशा प्रकारचं हे जे काम उभं केलं आहे, फलस्वरूप आज आपण पाहतोय की केवळ भारतीय जनता पार्टी नाही तर वेगवेगळ्या प्रकारच्या परिवारामधल्या ज्या सगळ्या संस्था आणि संघटना आहेत, अशा प्रकारचं काम या सगळ्या जिल्ह्यांमध्ये सुरू होत आहे. शाळा कॉलेजेस असतील, महाविद्यालय असतील, आपण मोठ्या शहरांमध्ये महानगरांमध्ये मोठ्या प्रमाणात सुरू झालेले पाहतो आहोत. एका अर्थाने हा त्या ठिकाणी ज्याला एक प्रकारची इंडस्ट्री असं ज्याला स्वरूप प्राप्त झालेलं आहे की इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, बाकीचे डीएड आणि बीएड थोडं कमी झालं आजकाल, पण पूर्वीच्या काळात ते मोठं प्रस्थ होतं. एका अर्थाने सगळ्या दुभत्या गायी होत्या आणि या माध्यमातून एक एज्युकेशन इंडस्ट्री असं ज्याला वापरायचं सगळीकडे सुरू होतं की पैसे कसे काढता येतील. पण खेड्यापाड्यांमध्ये शाळा महाविद्यालय जे सुरू झाले, संघाच्या प्रेरणेतून सुरू झाले, विश्व हिंदू परिषदेच्या प्रेरणेतून सुरू झाले, हे एका अर्थाने शिक्षणाचा प्रसार गावखेड्यापर्यंत झाला पाहिजे. सर्वसामान्य विद्यार्थी, गरीब स्थितीतला विद्यार्थी जो आहे की तो शिकू शकत नाही, ज्याची आर्थिक स्थिती चांगली नाही आहे, अशा विद्यार्थ्याच्या घरापर्यंत शिक्षणाचे सगळी गंगा गेली पाहिजे. आणि अशा या उद्देशाने प्रेरित होऊन अशा प्रकारच्या ज्या संस्था निर्माण झाल्या आणि आज वामनरावच्या सुद्धा त्यांच्या नेतृत्वामध्ये इथे ज्या सगळ्या आपण शाळा कॉलेजेस पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये गरीब विद्यार्थी असेल, या गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सोय आपण इथे केलेली पाहतो आहोत. आणि त्यामुळं वामनरावांचा जो वाढदिवस आहे, हा वाढदिवस हा केवळ ते 70 वर्षाचे झाले आहेत म्हणून केलेला इथे आयोजित केलेला नाही आहे, तर या 70 वर्षामध्ये त्यांनी ज्या प्रकारचं काम उभं केलं त्यापासून थोडीफार प्रेरणा आपल्या सगळ्यांना मिळावी त्यांनी जे काम केलं त्यातलं काही टक्के काम आपल्याला करता यावं. त्यांनी जे समाजसेवेचे उपक्रम राबवले त्यामध्ये आपल्याही कुठेतरी सगळ्यांचा थोडाफार खारीचा वाटा असावा या उद्देशाने मला वाटतं आयोजकांनी या कार्यक्रमाचं इथे आयोजन केलेलं आहे. अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे आणि या निमित्ताने ज्या एक आदर्श जीवन, एक आदर्श ज्यांनी वस्तुपाठ घालून दिलेला आहे अशा माणसाचं जीवन सगळ्या समाजापुढे घेणं आवश्यक आहे. ज्यांनी चांगल्या परिस्थितीमध्ये काम अनेक लोक करतात, पण ज्या स्थितीमध्ये घरादारावर गोटे येण्याची शक्यता होती त्याही काळामध्ये तत्वाकरता जगणारी माणसं, त्याही काळामध्ये विचाराकरता जगणारी माणसं, त्याही काळामध्ये हातावर प्राण घेऊन काम करणारी माणसं, ही माणसं हे केवळ ऐकिवात नसावं तर ते प्रत्यक्ष आपण पाहावेत. आणि मला असं त्याकरता हा वाढदिवस आहे. आपण सगळ्यांनी यापासून उचित बोध घ्यावा. मी माझ्याकडनं वामनरावांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ निरामय आयुरारोग्य लाभावं, त्यांच्या हातनं अशा प्रकारचं मोठं काम व्हावं आणि त्यांच्या 100व्या वाढदिवसाला सुद्धा त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवावं अशा प्रकारची विनंती त्यांना करतो मी. आज आयोजकांनी मला इथे बोलावलं, चार शब्द बोलण्याची परवानगी दिली, त्याबद्दल त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमस्कार.
नाव जन्माने मिळतो पण सन्मान मात्र त्याच्या कर्तृत्वाने मिळत असतो, म्हणून आपण आपले कर्तव्य चांगल्या रीतीने पार पाडावे असं मोलाचं मार्गदर्शन केल्याबद्दल आदरणीय कोठेकर साहेबांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन व स्वागत. या.